हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
तुम्ही तिथे सगळे दहावीचेच आहे. हो, त्या वर्गात तेवढं फोटो तुमचा होता. आपण सर म्हणे इकडं विद्यार्थी आले. तुमच्या क्लास टीचरचं काय नाव आहे? काळे सर.
साकूर येथील आश्रमशाळेला आमदार अमोल खताळ यांनी भेट देत पाहणी केली आहे. तर येथील सोयीसुविधांच्या अभावाप्रकरणी त्यांनी संबंधित प्रशासनाला सूचना केल्या. जेवणाचा दर्जा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, अन्नाची कमतरता यावरही आमदार अमोल खताळ यांनी लक्ष वेधत हा प्रश्न केवळ याच आश्रमशाळेचा नाही तर इतरही आश्रमशाळांमध्ये अशाच पद्धतीनं कारभार सुरू असून वेळप्रसंगी अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडणार असल्याचंही आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. तर येथील शेरेबुकमध्येही त्यांनी आपलं लेखी म्हणणं मांडलंय.
आज आमदार अमोल खताळ यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपण विचारूया की अचानक एक भेट या ठिकाणी आश्रमशाळेवरती केलेली, काय सांगाल? आश्रमशाळेमध्ये काय काय आढळून आलं किंवा स्वच्छता कशी होती या ठिकाणी?
आज तर इथं साकूर भागामध्ये महावितरणचा आढावा बैठकीसाठी आलो असता काही पालकांच्या तक्रारी होत्या का भाऊ एक 2 मिनटं तुम्ही इथं भेट दिली पाहिजे. त्यानुसार आश्रमशाळेत आल्यानंतर जेवणाचा दर्जा बघितला, अतिशय निकृष्टपणे त्या भाताचं बघितलं, तांदूळसुद्धा निकृष्ट वापरला जातोय, चपात्या बनवताना त्याला तेल नाही येत, कच्च्या चपात्या दिल्या जात आहे. 212 विद्यार्थ्यांना अतिशय लिमिटेडपणे, म्हणजे ते 50 लोक जेवतील एवढं 212 जणांसाठी त्यांनी बनवलं. गंभीर बाब आहे. याबाबत मी प्रकल्प अधिकाऱ्यांना त्यांच्याशी त्यांना सूचना देतोय आणि <clears throat> या जो काही ठेकेदार असेल त्याच्यावरती कारवाईबाबत प्रकल्प अधिकाऱ्यांशी बोलतो.
कारवाई होणार 100% का?
100% कारवाई होणार. विद्यार्थ्यांच्या अन्नाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची तडजोड केली जाणार नाही. जो कर्मचारी दोषी असेल, जो ठेकेदार दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई होणार. वेळप्रसंगी हा विषय अधिवेशनामध्ये सुद्धा मांडण्यात येईल, कारण नुसतं ही साकूरची परिस्थिती नाही तर प्रत्येक आदिवासी आश्रमशाळेवरती बऱ्यापैकी अशाच पद्धतीने, मला खात्री आहे अशाच पद्धतीने जेवणाच्या दर्जामध्ये हे केलं जात असेल. शेरेबुकमध्ये माझं लेखी म्हणणं मांडलं आहे. इथं आल्यानंतर असं एक गंभीर बाब जाणवली तर आश्रमशाळा सुरू झाल्यापासून एका खाजगी व्यक्तीकडून इथं पाणी घेतलं जात आहे गेल्या कित्येक वर्षापासून आणि करोडो रुपये या माध्यमातून त्या व्यक्तीला दिले गेले. परंतु दुर्दैवाने येथील प्रकल्प अधिकारी असतील, यापूर्वीचे येथील मुख्याध्यापक असेल, यांची अनास्था दिसून येते. पाण्याचा परमनंट सोर्स इथं उपलब्ध होणं गरजेचं असताना हे ठेकेदाराला पोचण्यासाठी चाललेला प्रकार हा निश्चितच दुर्दैवी आहे. त्याबाबत सुद्धा मी वरिष्ठांशी बोलून जे काही याच्यामध्ये असतील त्यांच्यावरती कारवाईच्या सूचना देत आहे.
दरम्यान मुख्याध्यापक यांनीही या प्रकरणी आपली प्रतिक्रिया दिली आहे. आमदार अमोल खताळांनी ज्या काही सूचना आम्हाला केल्यात त्या स्वतः लक्ष घालून त्यात सुधारणा करू असं त्यांनी म्हटलंय.
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा साकूर येथे आमदार साहेब अमोलजी खताळ यांनी भेट दिली. त्यावेळेस त्यांनी त्यावेळी दिवशी मी शासकीय दौऱ्यानिमित्त प्रकल्प कार्यालय राजुरी येथे होतो. परंतु त्यांनी भेटीदरम्यान ज्या काही सूचना दिलेल्या आहेत आणि ज्या सुधारणा सांगितलेल्या आहेत त्या 100% सुधारणा मी करण्याचा माझ्या अधिकारात जेवढे प्रयत्न आहेत तेवढे 100% करून सुधारणा करण्याचा मी शब्द देतो.
शासकीय आश्रमशाळांमध्ये गोरगरिबांची मुलं शिकतात. यावर शासन कोट्यावधी रुपयांचा खर्चही करतं. मात्र इथे पुरवल्या जाणाऱ्या सोयीसुविधा उत्तम दर्जाच्या देणं तितकंच महत्त्वाचं आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
काय दादा, हे खातील का तू? खातील का? हा, हे बघ ना आता, हे बघ, हे बघ.
याच्यामुळे पोरं जेवत नसतील ना ते असं असलं. पण त्रास होत असेल मुलांना. चवदार बनवा.
नाही नाही, हे काय आता हे चांगलं दिसतं, हे बघ, कच्ची चपाती.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.